नांदुऱ्यात पकडला एम पी मधून आलेला तीस लाखांचा गुटखा, अप्पर पोलीस अधीक्षक पथकाची कारवाई. प्रतिबंधित गुटख्याची मध्य प्रदेश मार्गे चोरटी वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती अप्पर पोलीस अधीक्षकांना मिळाली. या माहितीची खात्री पटल्यानंतर सापळा रचून करण्यात आलेल्या कारवाईत तब्बल तीस लक्ष रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि पंधरा लक्ष रुपये किमतीचे वाहन जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमुळे अवैध गुटखा माफियांचे धाबे दणाणले आहे. प्राप्त माहितीनुसार खामगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची अवैध वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांच्या पथकाने नांदुरा शहरातील जळगाव जामोद रेल्वे गेटजवळ नाकाबंदी केली. वाहनांची तपासणी केली असता एम एच अठ्ठावीस बी बी बहात्तर शून्य सहा या चारचाकी मोठ्या ट्रकमध्ये प्रतिबंधित पान मसाला, गुटखा, सुगंधित तंबाखूचे छत्तीस मोठे पोते आढळून आले. या प्रकरणी दोघां आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. त्यांच्या ताब्यातून वाहनासह पंचेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश आडे यांनी नांदुरा पोलीस स्टेशनला तक्रार दिली. कपिल राजू मिरेकर वय वर्ष चोवीस, राहणार संजय नगर, वार्ड क्रमांक दहा, जाफराबाद रोड, देऊळगाव राजा व दीपक नागप्पा काटकर वय वर्ष पंचेचाळीस, राहणार दीनदयाल नगर, वॉर्ड क्रमांक बारा, चिखली या दोघांविरुद्ध भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे त्र्याहत्तर, तीनशे अठ्ठावीस तसेच सहकलम अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम सव्वीस दोन चार शिक्षापात्र कलम एकोणसाठ एक अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nandura, Buldhana.